तुम्ही तुमच्या भावाच्या हिश्श्याची जमीन जायदाद लुटून जर पैसे साचवून ठेवत असाल, स्वतःसाठी गाडी बंगला घेत असाल किंवा तुम्ही तुमच्या आईबापाला गोड गोड बोलून तुमच्या भावाच्या हिश्श्याची जमीन भावाला नाही देऊ देता त्या जमिनीत निघणारं उत्पन्न, त्याचा पैसा आईबापाला गोड बोलून जर तुम्ही स्वतःसाठी घेऊन येऊन त्याचेच जर तुम्ही प्रॉपर्टी कमवून ठेवत असाल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, कर्माचं फळ आहे. आणि जरी तुमच्या भावाला, तुमच्या आईवडिलांना हे नाही कळलं तरी हे देवाला कळत असतं. आणि मग देवाची काय म्हणतात ना, काठीचा आवाज येत नाही पण लागती लय. आणि ती देवाची काठी म्हणजे तुम्हाला माहिती आहे, देव तुम्हाला फिक्स शिक्षा देतोच, कारण दुसऱ्याच्या हिश्श्याचा घास खाणे इतकं पाप कशातच नाही. कारण तुम्ही तुमच्या भावाच्या लेकराबाळाचा तळतळाट घेत असता, त्याच्या बायकोचा तळतळाट घेत असता आणि हे तुम्हाला त्यावेळेला कळत नाही. पण ज्या वेळेला देव तुमच्या शरीरात आजाररूपी पीडा पाठवतो ना, आजाररूपी पीडा, तो जो साठवलेला पैसा असतो तो तुम्हाला कुठं द्यावा लागतो माहिती आहे? दवाखान्यात. आणि तरी बी तुमच्या शरीराचं एकदा देवानं इंजन खराब केलं की मग तुम्ही किती बी दवाखान्यात जाऊन डॉक्टरांकडे जावा, कुणाकडे बी जावा, त्याचा विलाज ही फक्त देवच करणार बरं का. आणि ज्या वेळेला तुम्ही दवाखान्यात डॉक्टरांकडे गेलेत की डॉक्टरांचे शेवटचे शब्द असतात की I am sorry, आम्ही खूप प्रयत्न केले पण काही उपयोग होतो असं दिसत नाही, शेवटी देवाला हात जोडा. मग त्यावेळेला तुम्ही देवाला हात जोडून काय सांगणार आहेत की देवा, मी माझ्या भावाच्या हिश्श्याचा पैसा साठवून ठेवला ना, आता ती दवाखान्याला घालवतो. आणि देवालाही सांगायची गरज लागत नाही, कारण त्याला हे सगळं कळलेलं असतं, म्हणून त्यानं तुम्हाला शरीर पीडा दिलेली असती. देवाला हे सगळं कळलेलं असतं आणि देवाला तुम्ही सांगितलं बी का, देवा मी चुकलो रे बाबा, आत्ता मला माफ कर. पण ही जी आपण बद्दुवा घेतलेली असती ना, त्या बद्दुवेच्या पुढं कुणीही काय करत नाही, कुणीही. आता बद्दुवा म्हणजे काय माहितीये का? आत्म्याचा तळतळाट. तुम्ही जो घेतलेला असता भावाच्या बायकोचा, परत भावाच्या लेकरा बाळाचा, जेव्हा ती कष्ट करून खायलेले असतात ना, तेव्हा त्यांचा आत्मा तळतळ करतो. त्यांनी नाही जरी बोललं तरी आत्म्यातून आवाज येतच असतो की देवा आम्ही इतकं कष्ट करतो आणि आमचा चुलता आम्हाला लुटून नेतोय, लुबाडून नेतोय. त्यांचा काही विलाज नसतो, पण आत्म्यातला आवाज ही देवापर्यंत पोहोचतो बरं का. आणि मग देवाला तुम्ही किती बी हात जोडून सांगितलं ना, देवा मला माफ कर, मी चुकलो, पण त्यावेळेला देव तुम्हाला एकच सांगतो की बाबा त्यांना एवढा त्रास झाला तेव्हा तू हे का केलंस, आता तुझं इंजन मी सगळंच खराब केलं, त्याला मी काहीच नाही करू शकत, भोग आता तुझ्या कर्माची फळं. आणि मग ज्या वेळेला देव तुमचं असं तिकीट फाडतो ना शरीराला पीडा करून पीडा करून पीडा करून, तुम्ही किती जरी कमवलं सगळं, ती तर दवाखान्याला गेलेलंच असतं, पण तुम्ही गेल्यानंतर तुमच्या कर्माचे फळं तुमच्या बायकोला आणि लेकराला सुद्धा पुन्हा भोगावे लागतात. जे तुमच्या भावाची बायकून लेकरांनी जी कष्ट काबाड कष्ट करून जे पोटापाण्याचं बघत होते ना, ते हाल नंतर तुमच्या बायकोचे आणि लेकराचे व्हायला लागले की तुम्ही नरकात गेलेला असताय ना, तिथून देव तुम्हाला म्हणतो, बघ तू ज्या लोकांचा तळतळाट घेतलाच त्या लोकांचा शासराप तुझ्या कुटुंबाला लागला. तू तर आलाच रे बाबा नरकयातना भोगायला, पण तुझ्या बायको लेकरं जमिनीवर नरकयातना भोगायलेत. तू वर येऊन भोगतो ही दुनियाला दिसत नाही, फक्त मला दिसतं. पण जे खाली नरकयातना भोगायलेत ना तुझे बायको लेकरं, ही मग तर सगळी दुनिया बघायलेली. तेव्हा दुनियेच्या तोळा म्हणजे अंतकरणात कळवळा नसतो हो तुमच्याविषयी. दुनिया एकच बोलते बरं का, कारण त्या दुनियेनं बघितलेलं असतं तुम्ही भावाबंदाला कसं लुटायलेत, भावाबंदाच्या इश्याचं कसं खाल्लं, कसं लुबाडून आणलं. त्यावेळेला दुनिया काय म्हणती माहितीये का? अरे अरे अरे, तो माणूस लय वाईट होता, त्यानं लुटलं लुबाडून आलं आणि बायको लेकरांना मोप खाऊ घातलं आनंदात. पण बायको लेकरांनी तरी तेव्हा सांगायला पाहिजे होतं की बाबा असं नका करू, तुम्ही पापाचा आणताय, आम्ही ती खातोय, पुन्हा आम्हाला सुद्धा फेडावं लागेल. हे त्यावेळेला त्यांना बी कळलेलं नसतं. आणि पुन्हा बायको लेकरं तुम्हाला शिव्या देणार शेवटी की दवाखान्याला मेल्या मुर्द्याच्या सगळं पार केलं आणि गेला की वरी तोंड करून, आता आम्हाला भोगायचं आलं. म्हणून ज्या बायको लेकरासाठी कमवून ठेवण्यासाठी जे तुम्ही सगळं केलं ना, ते सगळं निर्व्यर्थी असतं. तुमचा गाडी बंगला जेवढं कमविलंय हिथंच ठेवायचंय. म्हणून कधी कुणाच्या तोंडचा घास पळवू नका, कारण तो जो तळतळाट शासराप असतो ना, लागतो आणि खूप वाईट असतो.